Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
रिपाई सचिन खरात गट पक्षाच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन. स्तंभावर सम्राट अशोक स्तंभ, सत्यमेव जयते, राजमुद्रा असा उल्लेख करणे व भारतीय संविधानाची प्रास्ताविका मार्बलमध्ये ठळक प्रथम दर्शनी भागात उभारण्यात यावी. Firoz Mulla sir. Republican Party of India Kharat गट या पक्षाच्या वतीने फिरोज मुल्ला सर, प्रदेश मुख्य संघटक यांच्या नेतृत्वाखाली व राहुल वडमारे, अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी साहेब यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात उभारलेल्या स्तंभावर सम्राट अशोक स्तंभ, सत्यमेव जयते, राजमुद्रा असा उल्लेख करण्यात यावा व संविधानाची प्रास्ताविका मोबाईलमध्ये ठळक स्वरूपात प्रथम दर्शनी भागात उभारण्यात यावी यासाठी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाला लेखी पत्र देण्यात आले, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील कडेच्या भिंतीवर संविधानाची पाटी लावण्यात आली आहे, ती ठळक दिसत सुद्धा नाही. त्यामुळे संविधानाचा प्रचार प्रसार होत नाही, ही बाब फार निंदनीय आहे. म्हणून सव्वीस डिसेंबर संविधान दिनानिमित्त आमच्या मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन उभे करू, असा इशारा फिरोज मुल्ला सर यांनी निवेदन देताना दिला.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.